नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon dot com dot Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, आज Agrowon dot com dot Marathi प्रामुख्याने जी चर्चा आपण करणार आहोत तर शाश्वत लसूण लागवड आपण कशी केली पाहिजे या अनुषंगाने चर्चा करणार. आता मित्रो, तुम्ही सांगणार की सर लसूण तर पार काढायची वेळ आली आणि आताशी तुम्ही सांगताय किंवा शाश्वत लसूण लागवड कशी केली पाहिजे. तर मित्रो, आता Agrowon dot com dot मराठीने किंवा लसूण लागवड केली होती, पण मी प्रस्तावनेत सांगितलं की शाश्वत लसूण लागवड. आता हा डेमो या ठिकाणी लागवड करून पूर्ण झाला आणि एकदम शाश्वततेमध्ये हा लसूण कशा प्रकारे आला, याची साईज कशी झाली, हा आणला कसा गेला, याच अनुषंगाने आजचा हा जो व्हिडिओ आहे की शाश्वत लसूण लागवड आपण कशी केली पाहिजे, तर हा महाराष्ट्रातील समस्त शेतकऱ्यांसाठी आजचा video Agrowon dot com dot मराठीतर्फे प्रसारित आहे. आता मित्र, जर शाश्वत लसूण लागवड करायची असेल तर जमिनीचं सिलेक्शन सिलेक्शन करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण लसणाच्या लागवडीसाठी जर जमीन योग्य निवडली तर त्यातून तेवढं उत्पादन मिळेल, तरच आपला फायदा होईल. आता मित्र, या लसणाच्या लागवडीसाठी आपल्याला क्षारयुक्त जमीन चालत नाही, पाणथळ जमीन चालत नाही, त्याच्यानंतर चोपन जमीन चालत नाही, ज्या ठिकाणी बा खूप जादा प्रमाणात ओलच तुटत नाही इतकी भारी जमीन चालत नाही. विशेष करून लसणासाठी हलक्या त्या मध्यम भारी जमिनीची निवड करणं गरजेचं आहे. आता जमिनीची निवड झाल्यानंतर व लसूण नेमका कुठल्या हंगामात लावा आणि कधी लावा हा खूप महत्त्वाचा एक उद्देश, किंवा लागवड कधी झाली पाहिजे हा उद्देश खूप महत्त्वाचा आहे. कारण जर आपण लेट लावला तर त्याची नुसतीच पात वाढते, लसणाचा गट्टा पोसत नाही. जर अवेळी लसूण लावला तर त्याचा परिणाम थेट उत्पन्नावरती होतो. म्हणून साठी एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरमध्ये आपला लसूण लागला पाहिजे आणि जास्तीत जास्त लागवड लेट झाली तर पंधरा नोव्हेंबरला कमीत कमी तो उगून आला पाहिजे किंवा लागवड झाली पाहिजे. आता हा पंधरा नोव्हेंबरचा आहे, बरोबर पंधरा मार्चला चार महिने होती आणि लसूण आता काढायला आलेला आहे. आता मित्र, याच्यातल्या सुधारित जाती जर विचारात घेतल्या तर ॲग्री फाउंड व्हाईट एक आहे, त्याच्यानंतर यमुना आहे, श्वेता आहे, गोदावरी आहे. आता यामध्ये तुम्हाला काय कसं सिलेक्शन करायचं तो तुमचा टॉपिकचा भाग आहे. आता या ठिकाणी मित्र, जर लसणाची लागवड आपल्याला शाश्वत करायची असेल तर लसणाची संख्या म्हणजे पाकळ्यांची संख्या खूप महत्त्वाची ठरते आणि त्याच्यासाठी याचं काय जे लागवडीचं अंतर आहे हे अर्धा फूट बाय दहा सेंटीमीटर अशा पद्धती, दोन वळीतलं अंतर अर्धा फूट आणि दोन पाकळ्यातलं अंतर दहा सेंटीमीटर अशा पद्धतीने जर लागवड केली तर साधारण चार ते पाच टन लसणाचं उत्पादन यायला आपल्याला मदत होते.
आता मित्र या ठिकाणी बियाणं जवळपास दीडशे किलोपासून तीनशे किलो बियाणं हे लागतं, कारण लसणाचं बियाणं त्याच्या पाकळीवरती, त्या पाकळीच्या जाडीच्या साईजवरती डिपेंड असतं. कारण पाकळी बारीक राहिली तर निश्चित कमी लागेल, पाकळी जाड राहिली तर निश्चित जादा लागेल. तर बियाण्यामध्ये खूप मोठं व्हेरिएशन लसणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आता मित्र या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला लसूण लावायचा त्यावेळेस या लसणावरती बावीस टीनची म्हणजे बावीस टीन बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायला विसरायचं नाही. लसणाच्या पाकळ्या ज्यावेळेस आपण मोकळ्या करतो त्यावेळेस त्याच्यावरती बावीस टीन अशा अशा पद्धतीने फाडक्या उपरण्यात घ्यायचं, बावीस टीन त्या पाशी पोटळी बांधायची, एक काठी घ्यायची आणि अशी हाणायची, म्हणजे सारख्या प्रमाणात ते जे काही बावीस टीन आहे ते सगळ्या पाकळ्यावरती व्यवस्थितपणे म्हणजे पसरतं किंवा टाकलं जातं. आणि त्याच्यानंतर जर आपण लागवड केली तर उतारत्या क्षणी या लसणामध्ये मर होत नाही. आता मित्र या ठिकाणी खरा कार्यक्रम इथून पुढे चालू होतो की आपल्याला लसूण लावायचा तर लावायचा कसा. तर मित्र काय करायचं, सर्वप्रथम हे जे काही शेत आपण निवडणार आहे त्या ठिकाणी सेंद्रिय खत दहा ते बारा टन घेऊन समप्रमाणात पांगून द्यायचे. त्याच्यानंतर व्यवस्थितपणे पहिलं तर नांगरट झालेलं राहील, रोटा मारलेला राहील, त्यानंतर तुम्ही सेंद्रिय खत टाकाल, त्यानंतर तुम्ही कल्टिवेटरने काकऱ्या वगैरे मारून घ्यायचे. आता कल्टिवेटरने काकऱ्या मारल्या, सेंद्रिय खत जर तुम्ही पंधरा दिवस आधी टाकणार असाल तर आहे त्या पद्धतीने पांगून ठेवा फक्त. आणि लागवडीच्या आधी साधारण पंधरा दिवस सेंद्रिय खत टाकलं, आता लागवड करायची तर सरळ सरळ जे काही रासायनिक खत आहे आणि जे काही मायक्रोन्युट्रियन्स आहे, तर रासायनिक खत साधारणपणे याला नायट्रोजन चाळीस किलो याच्या हायतीत लागतो, वीस किलो स्फुरद लागतं, वीस किलो पालाश लागतं, दहा किलो बेन्सल म्हणजे जे सल्फर म्हणतो गंधक पेस्टाईल फॉर्ममधलं ते लागतं. आणि जर मायक्रोन्युट्रियनची एक किट वापरली पूर्णपणे, त्याच्यात सल्फेट वगैरे मायक्रोन्युट्रियन सगळे येतात, ती जर वापरली तर खूप चांगल्या पद्धतीने रासायनिक डोस पुरा होतो. पण रासायनिक डोस टाकताना हे जे काही डोसेस आपण टाकणार आहे एन पी केच्या माध्यमात, मायक्रोन्युट्रियनच्या माध्यमात, तर सेंद्रिय खत जेव्हा आपण ज्यावेळेस समप्रमाणात त्या रानात पांगून देऊ, त्याच्यानंतर जेव्हा आपण हे रासायनिक खत बी त्या पद्धतीने फुकून देऊ आणि त्यानंतर जर आपण साडेचार फुटी बेड काढले आणि त्या बेडवर जर ड्रीप टाकलं आणि त्या ड्रीप टाकल्यानंतर जर आपण लसणाची लागवड कोरड्यात करून जर व्यवस्थितपणे पाणी दिलं तर खूप चांगल्या पद्धतीने हे पीक यायला मदत होते आणि विदाऊट एनी टेन्शन हे पीक येतं. आता मित्र या ठिकाणी हायतीमध्ये चाळीस किलो नायट्रोजन लागतो, पण वीस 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 नत्र स्फुरद आणि पालाश, त्याच्यानंतर दहा किलो बेन्सल, त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रियनची एक किट, पण पन्नास टक्के जे नत्र तुमचं शिल्लक राहणार आहे ते साधारणपणे अठरा ते वीस एकवीस दिवसानंतर तणनाशक मारून झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही या लसणाला व त्या पद्धतीने त्या युरियाचं सबमिट एक हप्ता द्याल तर त्यावेळेस तणनाशकाचा ट्रेस निघून जातो. त्याच्यानंतर तणनाशकामध्ये जे काही वाळलेलं ग म्हणजे काही तण असतं ते आपण निंदून घेतो, त्यावेळेस आपण त्याला युरिया दिली तर खूप चांगल्या पद्धतीने परत लसूण रिकवर त्या तणनाशकाच्या स्प्रे मधून जो काही ट्रेस त्या लसणावरती पडलेला आहे तो रिकवर व्हायला मदत होते आणि तिथून पुढं लसूण मार्गी लागतो.
पण मित्र या ठिकाणी काय झालंय की रासायनिक सेंद्रिय मात्रा दिल्यानंतर एक कार्यक्रम असा केला की ज्या वेळेस याला निंदून घेतलं, निंदल्यानंतर त्याला ज्यावेळेस आपण तणनाशक तर काय मारलं नाही, पण निंदून घेतल्यानंतर ज्यावेळेस युरिया दिला आणि नंतरच्या दुसऱ्या पाण्याला पंधरा दिवसानंतर ज्यावेळेस आपण पाणी दिलं त्यावेळेस आपण या लसणाला एकरी साधारणपणे लेअरच्या कोंबड्यांचं दहा गोण्या जे खत असं बारीक पावडर फॉर्ममध्ये ट्रॅक्टर फिरून अंगणात पसरून ट्रॅक्टर फिरून पावडर करून ते खत या लसणाला टाकलं आणि याचा परिणाम खूप चांगल्या पद्धतीने या लसणाच्या साईजवरती दिसून आला. आता मित्र ज्यावेळेस लसणाचं आपल्याला भरघोस उत्पन्न काढायचं तर लसणाच्या मुळ्या, जे लसूणचा गट्टा असतो त्याला ज्या मुळ्या येतात त्या खूप खालभर जात नाही, म्हणून लसणाला पाणी जवळपास आपल्याला वरवर द्यावं लागतं. आता तुमच्या जमिनीची कंडिशन कशी आहे त्याच्यावरती पाणी देणं डिपेंड राहील. विशेष करून ब लसूण जास्त काही पाण्यावर येऊ द्यायचा नाही, कारण याच्या मुळ्याच मुद्दाम वर असतात आणि त्या हिशोबाने जर पाणी देत राहिलं तर लसणाचा पाण्याचा ट्रेस पडला नाही तर चांगल्यात चांगला पोसायला त्याला मदत होते. कारण एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरमध्ये केलेला लसूण हा पुढे थंडीत म्हणजे गट्टा भरायला मदत होते जानेवारीत, आणि पुढे फेब्रुवारी मार्चमध्ये मग बरोबर त्याची साईज होऊन तो काढायला येतो. आता मित्र या ठिकाणी रोगासाठी तुम्ही डायरेक्ट जैविक फवारणी मग तुम्ही दशपर्णी अर्काच्या माध्यमात हळद आणि दह्याच्या माध्यमात वापरू शकता. जर तुम्ही दशपर्णी अर्क करायचा असेल तर साधारणपणे दोनशे लिटरसाठी तुम्हाला दहा किलो दहा प्रकारचा जनावर न खाणारा जी काही वनस्पती असतील त्याचा पाला बारीक करून दोनशे लिटरमध्ये टाकून त्या पद्धतीने दहा दहा किलो प्रत्येक पाला दहा दहा किलो ज्याला जनावर खात नाही अशा दहा प्रकारचा पाला त्या दोनशे लिटरमध्ये म्हणजे दहा किलो पाला त्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकायचा आहे आणि पाण्याने लोड करायचा आहे. पंधरा वीस दिवस सडू द्यायचे, त्याच्यानंतर व्यवस्थितपणे उपरण्याने गाळून घ्यायचे आणि शंभर लिटरसाठी पाच लिटर ते जे काही दहा दहा किलो पाला आणून दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये आपण पंधरा वीस दिवस सडवलेला आहे तर त्याचा अर्क तो शंभर लिटरला पाच लिटर त्याच्यात टाकून फवारायचा आहे. ही फवारणी आठ दिवसाला तुम्हाला करायची आहे. याच्यात एकच फवारणी सुरुवातीपासून शेवटापर्यंत करायची. तसंच हळदी आणि दही पाच पाच लिटर घ्यायचंय किंवा तुम्ही आता दोनशे लिटरचा बॅरल आहे पाच पाच लिटर घेतलं म्हणजे पाच किलो हळद घेतली पाच लिटर दही घेतलं तरी चालू शकेल. आता ते अडीच टक्के होईल. आणि जर बुरशीनाशक पण तुम्हाला पाच टक्केच तयार करायचं असेल तर मग तुम्हाला दहा दहा म्हणजे दहा किलो दही घ्यावं लागेल आणि दहा किलो हळद घ्यावं लागेल आणि मग त्या पद्धतीने ते बनवावं लागेल. म्हणजे दशपर्णी अर्क आणि बुरशीनाशक दह्याच्या आणि हळदीच्या माध्यमातलं तुमचं तयार राहील. पाच लिटर इकडून काढायचं, पाच लिटर इकडून काढायचं, ते शंभर लिटरमध्ये टाकायचं आणि फवारून टाकायचं. ही एकच फवारणी. पण जर आता तुम्हाला शेड्युलेबल जर रासायनिक फवारण्या करायच्या असतील तर रोगरपासून सुरुवात करावी लागते. साधारणपणे काही औषधं लिटरला दोन एम एल चालतात, काही औषधं लिटरला एक एम एल चालते, काही औषधं लिटरला अर्ध एम एल चालते. चौकस बुद्धीने कीटकनाशक घ्यायचे. त्याच्यानंतर जे बुरशीनाशक, आता कीटकनाशक रोगर आहे, क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिन आहे, मेलिथिऑन आहे, त्याच्यानंतर मिथिल डेमेटॉन आहे, त्याच्यानंतर खूप सारे म्हणजे जे आपण म्हणतो किंवा मला हे औषध कीटकनाशक एक तर एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक जे आहे तर त्याच्यामध्ये मग तुम्हाला एम पंचेचाळीस आहे, साप आहे, मेटॅलिक झिला आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे, मेरी होन आहे, मग भरपूर सारे. फक्त तुम्हाला शेड्युलेबल ज्यावेळेस तुम्हाला बारा ते पंधरा दिवसांनी फवारणी करायची त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळी कीटकनाशक बदलायचं आहे आणि बुरशीनाशक बदलायचं आहे आणि त्या हिशोबाने फवारणी करायची. मायक्रोन्यूट्रियन त्याच पद्धतीने ठेवायचं आहे, पण मायक्रोन्यूट्रियनचं प्रमाण लिटरला एकच ग्रॅम वापरायचं. स्प्रेडर जर वापरलं तर कुठल्याही कंपनीचं वापरा, पण स्प्रेडर वापरलं तर जी काही फवारणी होते ती समप्रमाणात आपल्या लसणाच्या प्लॉटवरती मारली जाते किंवा व्यवस्थितपणे स्प्रेडरने ते औषध स्प्रेड होतं, अपटेक होतं, सगळ्या गोष्टी, तर स्प्रेडर वापरायला विसरायचं. आता मित्रो, जर आपण लसणाला करप्यापासून जर जपलं तर खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळायला आपल्याला मदत होते, याला दुसरा कुठला रोग पडत नाही. आता मित्र या ठिकाणी जर शाश्वत पद्धतीने तुम्ही लसणाची लागवड जर केली, जमिनीची निवड व्यवस्थित केली, व्यवस्थितपणे रासायनिक खत, सेंद्रिय खत टाकले, बेड काढले, ड्रीप टाकलं आणि फवारणीचं शेड्यूल जर व्यवस्थित, भलं ते जैविक ठेवा किंवा रासायनिक ठेवा, ते जर ठेवलं तर साधारणपणे लसूण एकशे वीस ते एकशे चाळीस दिवसामध्ये काढायला येईल. आता मित्र जर लसूण चांगल्या पद्धतीत आपण जर या पद्धतीने आणला तर लसणाचं उत्पादन किमान चार टनापासून सहा टनापर्यंत निघू शकतं. आता बघा लसूण कसा आलेला आहे. आता बघा हा लसणाचा गट्टा बघा, लसूण किती पोचला ते बघा. आणि विशेष करून अशा पद्धतीने जर या लसणाची साईज झाली तर खूप चांगल्या पद्धतीने एकरी कमीत कमी चार टनाच्या पुढे आणि सहा टनाच्या आत आपलं उत्पादन येईल. आणि तीस रुपये किलो जरी लसूण विकला, तीस रुपये किलो, चार टनांनी जरी विचार केला तर चार त्रिक बारा, सव्वा लाख रुपये होतात. खर्च जाऊन जाऊन तुमचा वरचे साधारण पंचवीस तीस हजार रुपये खर्च जाईल. चाळीस हजार गेला तरी पण जवळपास लाखाच्या जवळ आपल्याला याच्यातून पैसे मिळू शकतात. आता कमीत कमी भाव धरला, कधी कधी लसणाचा भाव हा शंभर एकशे वीस पर्यंत सुद्धा जातो. आता याच्या शाश्वतता नाही आहे पैशाच्या बाबतीतली, पण उत्पन्नाच्या बाबतीत अशा पद्धतीने जर लसूण आणला तर खूप चांगल्या पद्धतीने येतो. आणि शाश्वत हा डेमो पूर्ण झाला आणि अशा प्रकारे हा लसूण या ठिकाणी आणला गेला, म्हणून साठी हा video Agrowon dot com dot मराठीने तुमच्यासाठी प्रसारित केला. आता या ठिकाणी तुम्ही कीटकनाशक वेगळ्या पद्धतीने बदलू शकता. फक्त महत्त्वाचं काय आहे का ज्या वेळी बी तुमचं तणनाशक मारून होईल, ज्या वेळेस ते काही जे काही तण आहे ते व्यवस्थित निंदून होईल, त्यावेळी तुम्ही जो युरियाचा एक हप्ता वीस किलो जे राहिलेलं आहे, वीस वीस वीस, आणि तसं तर नायट्रोजन चाळीस किलो लागतो, मग तो वीस किलोचा हप्ता त्यावेळी जर तुम्ही तणनाशक मारून झाल्यानंतर ते तण काढल्या निंदून झा निंदून काढू त्यावेळेस जर दिला आणि त्याच्यानंतर पाणी दिलं तर दुसऱ्या पाण्याला फक्त तुम्हाला ॲडिशन लेअरच्या कोंबड्यांचं एकरी दहा गोण्या खत जे आहे ते पावडर करून व्यवस्थित पाटीत घेऊन याला टाकायचे, जेणेकरून खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन या ठिकाणी लसणाचं येतं. आणि हाच एक प्रयोग आपण या ठिकाणी केला होता सेंद्रिय खत रासायनिक खतांच्या व्यतिरिक्त, आणि खूप चांगल्या पद्धतीने या लसणाची साईज आहे. तर मित्रांनो, शाश्वत लसूण लागवड आपण कशी केली पाहिजे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बहुतांश बाबत मित्रांपर्यंत पाठवा. राम राम.